नमस्ते, सुप्रभात. मी आहे स्मिता आणि मी gavakadchi mulagi. तर आज बऱ्याच दिवसांनी शेतावर चाललेले आहे, कारण की आज मला केकची ऑर्डर नाही आणि आमच्याकडे थोडा हलका हलका असा पाऊस यायला सुरुवात झालेली आहे. आणि आजसुद्धा जे वातावरण आहे ते एकदम असं ढगाळ वातावरण आहे, जास्त असं कडक ऊन नाही अजून आहे आणि तशी सकाळची वेळ आहे, तर तसं एवढं ऊन पण नाही आहे. आणि मम्मीला थोडीशी मदत करावी म्हणून मी चाललेले आहे शेतावरती. तर तिच्यासाठी थोडंसं जेवण घेतलंय मी आणि आता रस्त्याने चालले, तर म्हटलं चला तो थोड्याशा गप्पा मारूया, तुम्हाला जरा वाटेत ज्या काही गोष्टी दिसतील त्या दाखवाव्यात म्हणून मी लाईव्ह सुरू केलं आहे. तर हे बघा इकडे हे छोटंसं एक ओहळसारखं आहे आणि ही जी वेल आहे त्या वेलीला छान फुलं आलेली आहेत आणि काही दिवसांनी ह्याला बियासुद्धा येतील. तर ह्याला काय म्हणतात आमच्याकडे, नफट असं म्हणतात, नाही तर काय घाई वेली, हां हे पण नाव आहे आमच्याकडे. तर ह्याचा पाला काय कोण खात नाही, गाई गुरं बकऱ्या अजिबात खात नाही, त्याच्यामध्ये छान असं ग्रीन ग्रीन झालेलं. आणि बघा इथे खजुरीची जी खजुरी आहेत ते आता पिकायला आलेली आहेत, त्याच्यामध्ये थोडी थोडीशी ना येलोइश झालेली आहेत आणि बाजूला आहेत ती थोडीशी ग्रीनच कलरची आहेत अजून, आणि ही वाली येलो झाली ती आता पिकणार आहेत. ह्याच्यात अजून पिकलेले नाही, एक दोन सुकून गेलेले आहेत, कारण की अजून तसं म्हणजे एकदम अशी पिकून नाही आलेले आहेत, अजून बरेच कच्चे आहेत. तर हे एकदम असे खाली आहेत, तर म्हणलं तुम्हाला दाखवून देते मी. ह्या झाडाची कोणी ताडी वगैरे कोणी काढलेली नाही, त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित अशी खजुऱ्या आणि एकदम मस्त भक्कम असं झाड आहे, खोड पण मस्त आहे. ह्या बाजूला सगळी जी गुरं आहेत ती उसात सोडलेली, ती चरत आहेत. क्लिअर दिसतंय का? म्हणजे थोडं हे ब्लर सारखं होतंय ना, का होतंय काय माहिती. आणि तिकडे ना तिकडे समोर तो तो डॅम आहे. अरे ये क्या हो रहा है. हा हे बघा इकडं गुरं चरत आहेत आणि समोर जी कडा दिसत आहे ते एकदम वरती दिसत आहे, तिकडे तो डॅम आहे तिकडे आणि ही वाट आहे, चालली आता मी. इथं ना ह्याला पण फुलं आलेले आहेत, जी आपली बाभळ आहे ना त्याला सुद्धा फुलं आलेली आहेत. आता काटे इथं आहेत खाली, कोणीतरी दातून कापलेली, तर काटे टाकलेले आहेत. आणि हे बघा मस्त पिवळ्या कलरची फुलं आलेली आहेत आणि त्याचे काटे बघा किती व्हाईट व्हाईट आहेत, सफेद सफेद दिसत आहेत आणि एकदम अशी टोकदार आहेत काटे. याच्यावर पाय बी पडला तर विषयच संपला. <laughs> तर पिवळ्या कलरची मस्त फुलं आहेत आणि पूर्ण झाडाला सगळी फुलं आलेली आहेत.
आणि पक्ष्यांचा सुद्धा भरपूर असा आवाज येत आहे. ज्यावेळेस शांत राहतो ना त्यावेळेस मस्त आवाज येतो त्यांचा. तर आता सगळ्यांचीच शेतीची कामं सुरू झालेली आहेत. जो पालापाचोळा शेतामध्ये पडलेला आहे तर तो गोळा करायचा आणि पेटवून द्यायची कामं सुरू आहेत. इथं बघा ते पेटवून दिलेलं आहे, त्याच्यामुळे इथं हे पेटवून दिले त्यांनी कोणीतरी. इकडे बाकीच्या ठिकाणी पण पेटवायचं. आता इथं कोणीतरी हे कचरा जमा करून ठेवला आहे तर हा सुद्धा पेटवायचा असेल, तर थोडासा जमा केलेला आहे त्या लोकांनी. बऱ्याच ठिकाणी अजून खजूर आहे ती पिकलेली नाही, कच्चीच आहे. आणि ही बघा ही साबर लावलेली आहे कोणीतरी कंपाऊंड म्हणून लावलेली शेती राखण्यासाठी, पण ती काही हे नाही. अ- अरे वा, ह्याला पण हे बघा हे असं आलंय, हे ह्याला पण फुलसारखं ते आलंय. हे बघा लाल लाल दिसतंय का हे वाला, हे बघा इकडे पण आलेले आहेत. काही दिवसांनी ह्याला पानं येतील. हे इथून थोडीशी अजून वाढते आणि त्याच्यानंतर पानं सुद्धा येतात ह्याला. पटापट जाते. माझी मम्मी अगोदरच गेली. मम्मीने मला सांगितलं माझ्यासाठी थोडं जेवण घेऊन ये, मी जाते म्हणे. तर ती माझी मम्मी पुढेच गेली. आणि इथं हे धामणीचं झाड आहे, पण धामणं काय पिकेलच नाही, कच्ची सारखे पडलेले आहेत, सुकून गेलेले आहेत थोडीशी. एक दोनच सापडलेत मला. हे बघा हे दिसत आहेत का? एक तर ऊन आहे त्याच्यामुळे मला मोबाईलमध्ये नीट दिसेना. दोनच आहेत शेतावर, ते धामणं पिकलेले आहेत असं सांगत होते. शेतावर जाऊन बघते मी. भारी टेस्ट लागते अशी, कशी सांगू, तुरटही नाही, आंबटही नाही, जास्त गोडही नाही, अशी मिक्स टेस्ट असते त्याची. आमच्या घराजवळ एक आजोबा होते ना, त्यांची गोष्ट सांगते मी. तर ही पानं ओळखा बरं.
तर ही पानं आहेत आपट्याची पानं, जे आपण दसऱ्याला वाटतो ना सोनं म्हणून, तर त्याची पानं आहेत. आणि हे इथं संपूर्ण असं मोठं झाड आहे हा. आणि खाल खाली इथं अशी पानं सुकलेली पानं पडलेली आहेत. तर आमच्या घराच्या शेजारी जे आजोबा होते ना, तर ते काय करायचे, हे सगळे पानं तोडायचे आणि सुकवून घ्यायचे ते पानं. आणि सुकवून ना त्याच्यामध्ये ही पानं सुकवून झाल्याच्या नंतर या पानामध्ये तंबाखू टाकून ह्या पानाची बिडी करायचे. खूप म्हणजे असं मी बघितलेलं नव्हतं, पण म्हणजे त्यावेळेस बघितलं की त्यांनी म्हणजे असे ते करायचे, ते बिडी प्यायचे ना. आता ते जिवंत नाहीत, गेलेत देवाघरी आता. तर हे बघा, तर ते ना अशी बिडी करायचे ह्याची, ह्या पानाची. आणि आमच्याकडं मग काय माहिती, ज्यावेळेस विजा चमकतात, पाऊस येतो आणि खूप विजा चमकतात ना, तर त्यावेळेस आम्ही अशी पानं आपल्या घरावर नेऊन ठेवतो, घराच्या आतमध्ये बाहेर असं पानं ठेवतो. तर आमच्याकडे म्हणतात की ही पानं ठेवल्याच्या नंतर ना घरावर वीज नाही पडत, किंवा केसामध्ये वगैरे डोक्यात लावल्यावर पण वीज नाही पडत असं म्हणतात. मग आम्ही तसं करतो. तर अशी गोष्ट आहे या पानांची. हे आपट्याचं पान आहे. तर आमच्याकडे सिंगला असं म्हणतो, सिंगल्याचं झाड. आणि ह्याला शेंगा वगैरे येतात, पण आता शेंगा नाही आलेल्या, शेंगा तर आधीच येऊन गेल्यात. आणि हे इकडं आहे हे निवडुंग, ह्याला आमच्याकडे साबर म्हणतो, साबरी, साबर म्हणतो, साबर. तर हे कंपाऊंड म्हणून एक वापरलं जातं, तर आमच्या इथं पण आहे, शेताच्या सभोवताली लावलेलं आहे. आणि इथं आहे खूप मोठी अशी बांबूची झाडं, एकदम दाट झालेले आहेत. आमच्या शेतावर तर भरपूर अशी झाडं आहेत. हाय, खूप छान सावली भेटते मला आता. थोडा थोडा पक्ष्यांचा तुम्हाला आवाज येत असेल. एकदम सकाळच्या वेळेस आला ना सहाच्या टायमिंगला, मग तर वा, असं वाटतंय कोणती म्युझिक ऐकतोय सकाळी सकाळी. आणि हे बघा उन्हामुळे किती हे भेगा पडल्यात बघा, शेतामध्ये किती भेगा पडल्यात जमिनीला, कारण की ऊनच तेवढं आहे ना. कोण म्हणलं कसलं शेत आहे, कसलं शेत आहे म्हणजे आमच्याकडे भात शेती करतो, आता तर नाही, आता पावसाळा येईल तेव्हा. आता फक्त शेतीचे कामं चालू आहेत. सगळी शेतं ओसाड पडलेली आहे, कोणत्याच शेतामध्ये तुम्हाला काही भात वगैरे दिसणार नाही. पण आजूबाजूला अशी वाडी केलेली आहे आणि त्या वाडीमध्ये काही लोकांनी मिरच्या वगैरे लावलेल्या आहेत. आणि आम्ही उन्हाळ्याच्या टायमिंगला शेतावर खाण्यापुरता असा भाजीपाला लावतो, म्हणजे घरच्या पुरता लावतो.
मी ब बोलली की शेतावर जायचं आहे आणि तिथला जो पालापाचोळा पडलेला आहे तो झाडायचा आणि पेटवून द्यायचा आहे. तर त्यासाठी माझी पण मदत लागेल तिला, म्हणून मला तिने बोलवलेलं आहे. आणि तिने सांगितलं दुपारून परत घरी जायचं आहे म्हणे. तर ठीक आहे. तर आमच्याकडे पाऊस आलेला होता आता दोन दिवसा अगोदर. आमच्याकडे लाईट पण नव्हती, काहीच नव्हती. आणि इकडं बघा सगळीकडे पाला वगैरे पाडलेला आहे. एवढ्या जोराचा वारा होता ना, असं वादळ आलेलं होतं. कितीतरी लोकांच्या घरच्या घराची जी पत्र आहेत ती उर उडवून नेली. आमच्या घरी कोणत्या तांदळाचे पीक पीक होतं तुम्ही? आमच्याकडे ना आता कोणतं तांदूळ असं वेगवेगळ्या प्रकारचे येतो, खूप व्हरायटीचा. आमच्याच घरी आम्ही तीन प्रकारचा लावतो, तर मलाही नाही आठवत. पण लास्ट टाइम सुरुची लावलं होतं, सुवर्णा काहीतरी नंबर त्याचा होता, त्या भाताचा नंबर. खूप वेगवेगळ्या प्रकारचे भात लावतात. आता एकाच म्हणजे एक शेतकरी म्हणजे आता आम्हीच तरी आम्ही तीन चार प्रकारचा भात लावतो. म्हणजे तीन चार प्रकारचा जो तांदूळ आहे तो लावतो. तसे प्रत्येक शेतकरी वेगवेगळ्या प्रकारचे घेतात. एक जे छोटावाला आहे तो काय म्हणतात त्याला, आता जावा काय जावाई गुंडी असतो, एक पावणा असतो. कर्जत वगैरे आता कोणी घेत नाही, ते खूप हलकं भात असतं. तर ज्यावेळेस कर्जत वगैरे लावतात ना त्यावेळेस तर मग पाऊस येऊन जातो आणि भाताचे खूप नुकसानी होते, मग त्याच्यामुळे कोणी लावत नाही. तर आमच्या घरी एक पावणा भात काय असं म्हणतात ना, तो लावलेला होता. पण तो थोडा गरवा असतो, म्हणजे ज्या शेतामध्ये शेवटपर्यंत पाणी असतं त्या शेतामध्ये आम्ही लावतो. आणि जास्त करून तर सुरुची पण लावतो आम्ही. सुरुचीमध्ये पण थोडेसे वेगवेगळे प्रकार आहेत. आणि आता यावर्षी कोणता लावतील काय माहिती. माझा भाऊ म्हणत होता का यावर्षी आपण थोडासा वाडा कोलम लावून बघू, तर आता माहीत नाही. ज्यावेळेस भात आता थोड्या दिवसांनी लोक बियाणं वगैरे घ्यायला जातील आणि जे संकरित बियाणं आहे ते खूप महाग पण भेटतं. तर क म्हणजे आता बरेच लोक सगळे आता संकरित बियाणंच घेऊन येतात. आधी काय करायचे, जे भात पिकवलेलं असतं ना तर त्याच्यामधलंच भात ठेवायचं आणि तेच भात पुढच्या वर्षी पेरायचं असं करायचे. पण आता तसं नाही करत कोणी, कारण की त्याच्यातून तेवढं पीक येईल नाही येईल, कारण की आता मजुरी पण एवढी जाते, त्याच्यामध्ये खत टाकायचं, ट्रॅक्टर वगैरे फिरवायचे, सगळ्या गोष्टी निघाल्या पण पाहिजेत.
आता बघ किती छान मस्त असं झाडाला पालवी आलेलं आहे. जे आधीचे मी live video केलेले आहेत किंवा म्हणजे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत त्याच्यामध्ये ही झाडं एकदम अशी अशीच दिसत होती, त्यांना पानच नव्हती. मस्त असं एखाद्या काय म्हणतात त्याला सापळ्यासारखी नुसती उभी होती आणि ह्याला आता मस्त अशी पालवी आलेली आहे, एकदम मस्त हिरवीगार झालीत. तर हे सेमट आहे, सेमटीचं झाड आहे सेमट. असे खूप सारे आहेत आणि ह्याला फळं सुद्धा आलेलं आहे. हे बघा खाली पडलेले आहेत, हे थोडंसं पिंक कलरचे सारखे आहेत ते. तर हे खाण्यासाठी खूप साळुंक्या वगैरे येतात, बरेच पक्षी येतात. आणि हे बघा हे काय करतात माहिती का, ह्याचे ही जी बी आहे ना ती बी काढून घेतात, सुकवायची आणि जे आपले दात दुखतात ना तेव्हा ते दातामधल्या अळ्या अळ्या काढण्यासाठी <laughs> वापरतात. तर ह्याला काय म्हणतात, रिंगणी, रिंगणे, रिंगणे म्हणतात का काय. फुलं वगैरे बघा. आता बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी हे असतात, नावं असतात. तर आमच्या भागात काही बाया किंवा माणसं पाडतात, जे आपले जेव्हा दात दुखतात ना तेव्हा दातामधून अळ्या पाडतात, तर त्यासाठी ह्याच्या बिया वापरल्या जातात. ह्याला काटे आहेत बाबा. हे बघा पिवळं पिवळं जे फळ आहे ना हे दिसतंय का, तर ही फळं वापरली जातात. आणि ती सुक सुकवायची, त्याच्यामधल्या बिया काढायच्या आणि मग त्या बिया जाळून आणि त्याचा जो वास आहे ना तो म्हणजे धूर तोंडात घ्यायचा की मग त्या अळ्या सगळ्या खा खाली येतात मरून, व्हाईट व्हाईट कलरचे. तीन नंबरला लाईक केले, thank you. बाकीच्यांना पण बाकीच्यांना पण मी सांगते व्हिडिओला लाईक करा, जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. रासायनिक खते वापरू नका. हां आम्ही नाही एवढं टाकत, कधीतरी म्हणजे असं एक टाईम टाकलं तर टाकलं, नाहीतर जे शेतात असतं तेच. बऱ्याच ठिकाणी खूप सारं खत वापरतात, तसं नाही वापरत आम्ही, फक्त एक टाईम टाकतो ज्यावेळेस भात लावायचं असतं त्यावेळेस. जे स्पेशली भाताचं दोन तीन वेळा असं उत्पादन घेतात, दोन वेळा उत्पादन घेतात आणि फक्त विकण्यासाठी करतात, ते लोक खूप खतं वगैरे वापरतात. आम्ही नाही, आम्ही भात विकत नाही, कधीतरी विकतो. आणि जो पण भात आम्ही पिकवतो तो आमच्यासाठीच पिकवतो, म्हणजे घरीच खाण्यासाठी आम्ही पिकवतो. मग किती वाजले, पावणे नऊ झाले तरी मला इतका घाम आलाय आता तिथून इथपर्यंत चालत यायला. तर गरमी आहे तशी बऱ्यापैकी. आज तर खूप कडक, काल काल तर एवढं कडक ऊन होतं, बाप रे बाप.
हा बघा, इकडं हा ओहोळ आहे तो पूर्ण सुकलेला आहे आणि समोर नाळे आहेत. हे पावसाळ्यात सगळं तुडुंब भरून वाहतं. आता मी पोहोचेनच, पाच मिनटं लागतील अजून चालायला. कोणीतरी इथं पण पेटवलेलं आहे राब त्यांचा आणि या बाजूला जे शेण आहे ते तसंच आहे, त्या नाही पाऊस आला आणि त्या दिवशी भिजून गेलं संपूर्ण. इथं विलायती चिंचेचं झाड आहे, पण विलायती चिंचाच नसतील त्याला, कच्चे आहेत आणि ह्याचा चिंचा काय एवढा खास नाही लागत, टेस्ट नाही एवढं, तुरट लागतात तुरट. हे बघ, सुकलेले जे दाणे आहेत ते पडलेत, मी आता खाऊन बघते. हे बघ. आणि हे जे काळे काळे आहेत ते बिया आहेत. थोडेसे मी उचलते ना, खाऊन घेते. ज्या ज्या चिंचा पिकलेल्या आणि त्या वरतीच होत्या, तर त्या त्यातले जे दाणे आहेत ते आता वाऱ्यामुळे खाली पडतात. मस्त दिसतंय, टेस्टी आहेत पण. ही आली गाय आली खाण्यासाठी. हा आहे कुंभा, हे कुंभ्याचं झाड आहे, छोटंसंच झाड आहे. आणि हे पानं, याची पानं आम्ही ज्यावेळेस पूजा वगैरे करतो त्यावेळेस वापरतो. खळ्याचा जेव्हा देव करायचा असतो त्यावेळेस, म्हणजे भात जोडणी झाल्याच्या नंतर जी देव देवपूजा केली जाते तर त्यासाठी ती कुंभ्याची पानं वापरतो आम्ही. कुंभ्याचीच पानं लागतात तेव्हा.
नुसतं झाडं झाडं आहेत, पण झाडांपेक्षा जास्त करून प्रत्येक माणसाच्या म्हणजे प्रत्येक जणाचं जे शेत आहे तर त्या शेताच्या बांधावर खजूरचं झाड आहे. सगळ्यांकडेच आहेत. आमच्याकडे पण आहेत, माझ्या काकांकडे, मोठ्या बाबांकडे, प्रत्येकाकडे आहेत. इकडे बाकीची खैराची वगैरे झाडं आहेत थोडीशी. आणि हे बघा इथे हे काकडाचं झाड आहे, ह्याला फळं आलेले आहेत. तरी काय करायची, मिठाच्या पाण्यात टाकायची आणि स्टोअर करून ठेवायची. ज्यावेळेस मग खायची इच्छा होते त्यावेळेस खाऊन घ्यायची. आता दिसत नसतील ते एकदम वरती आहेत, छोटी छोटी आहेत ग्रीन कलरचीच. हे इथं पण हे बांबूचं झाड आहे, म्हणजे बांबूची जंगलसारखं झालेलं आहे की ते एक लावल्याच्या नंतर त्यालाच त्यालाच कितीतरी येत असतात एकासोबत. आणि हा ओहोळ पूर्ण सुकलेला आहे. आता ज्यावेळेस पाऊस येईल त्यावेळेस ह्याच्यातून पाणी वाहेल. तिकडं बोरीची वगैरे झाडं आहेत, पण ती पण सगळी सुकेल सुकलेले आहेत सगळे. नमस्कार, शुभ सकाळ. कुठून आहात तुम्ही? मी पालघरची आहे आणि मी माझ्या घरून आता शेतावर चालली आहे. तर ही पण इथं खजुरीची झाडं आहेत थोडीशी, ही छोटी छोटी आहेत. इथं बघा ह्याच्यात खूप सारे खजुरी आलेले आहे. एवढी छोटी झाडं आहेत तरी पण. हे बघा अशी ग्रीन कलरची, किती सुंदर आणि मस्त. थोड्या दिवसात सगळीकडच्या खजुरी आहेत त्या पिकूनच जातील.
इकडची पण सगळी जी शेती आहे ते अशी ओसाड पडलेली आहे आता. ही सगळे काय आता पावसाळ्यातच सगळे लोक भात लावणार, कारण की इकडे पाण्याची थोडीशी कमतरता आहे. डॅम जवळ आहे पण त्याचं काय पाणी इकडे भेटत नाही, तर त्याच्यामुळे नाही तर एक टाइम असा होता की मे महिन्यापर्यंत या ओहळाला पाणी असायचं आणि आता पाणीच नाही या ओहळाला. तर फेब्रुवारीपर्यंतच पाणी असतं ह्याच्यामध्ये. लहानपणी आम्ही ह्याच्यात मासे वगैरे पकडायला यायचो दुपारच्या टायमिंगला. मम्मी झोपली की मम्मीचं नजर चुकून ओहळात यायचं आणि मच्छी मम्मीला समजलं की खूप आम्हाला मार पडायचा आणि खूप बोलणे खायची, तरी पण यायचोच आम्ही. चला फायनली पोहोचली आहे मी. असतील थोड्याशा कैऱ्या असतील आंब्याच्या झाडाला, पण त्या का पिकलेल्या नसतील. हे आमचं कलर समोर. अरे बापरे, नाही लाईट नाही मिला तर पाणी भरून ठेवत आहे तसं करून ना मी आणला ना. मी आता सकाळी आता बॉटल भरून ठेवला फ्रीज मध्ये. नाही असं पप्पा झाला.
बाहर से नहीं।
चला बाय बाय. फायनली मी पोचले शेतावर खूप वेळाने, थकून गेले, आता बसते थोडा वेळ. Tata bye bye.